नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी ठाणे महापालिकेच्या metro waste handling private limited या ठेकेदार कंपनीत काम करणाऱ्या पंचावन्न ड्रायव्हर्स आणि कामगार यांच्यातील वाद श्रमवी श्रमजीवी संघटनेच्या प्रवेशानं यशस्वीपणे मिटला. याबद्दल श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित आणि त्यांच्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. Metro waste handling project limited ही ठाणे महापालिकेला कचरा हँडलिंग करण्याचा ठेकेदार आहे आणि सदरचा कचरा वागळे इस्टेट इथे डं डम्पिंग ग्राउंड इथून उचलून त्या घनकचऱ्याचं योग्य ते विल्हेवाट लावण्याचा ठेका वेस्ट मेट्रो वेस्ट हँडलिंग कंपनीकडे दिला होता. परंतु सदर कंपनीनं सब कॉन्ट्रॅक्टर नेमून येथील पंचावन्न कामगारांना उपासमारीची वेळ आणली होती. ठाणे महापालिका आणि तिच्याकडं पुरेसं डम्पिंग ग्राउंड, कचरा साठवण्याचा योग्य तो डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे हा वाद निर्माण झाला. ठेकेदार आणि महापालिकेचे अधिकारी यांच्या वादामुळं पंचावन्न कामगारांना उपासमारीची वेळ आणि त्यामुळं जनतेचे आरोग्य धोक्यात आणि यावर त्यांनी ठिय्या आंदोलन दोन दिवसापासून ठेवलं होतं आणि ठिय्या आंदोलनाचा इफेक्ट म्हणून व्यवस्थापन, महापालिकेचे व्यवस्थापक, मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रोजेक्ट कंपनीचे अधिकारी यांच्यामध्ये समझोता झालेला आहे आणि या कामगारांना कुठल्याही प्रकार कामावर काढून टाकणार नाही असे आश्वासन सदर ठेकेदारानं आणि महापालिकेने दिल्याने आणि मागील दोन महिन्यापासूनचा पगार देण्याचं घोषित केल्याने कामगारांनी हा आंदोलन मागे घेतलं आणि सावपचाराने हा प्रश्न मिटलेला आहे. आणि हा प्रश्न मिटवण्यासाठी श्रमजीवी संघटनेने मोलाचा सहभाग केलेला आहे. त्यामुळे पंचावन्न कामगारांच्या कुटुंबाला श्रमजीवी संघटनेचे अध्यक्ष विवेक पंडित यांचं तसेच ठाणे महापालिकेचा आयुक्त आणि मेट्रो वेस्ट हँडलिंग प्रोजेक्टचे व्यवस्थापक यांना धन्यवाद दिले. आणि अशाच प्रकारे सर्व अधिकारी वर्गाने खेळीमेळीच्या वातावरणात ठाणे महापालिकेचा कचरकोंडीचा प्रश्न मिटवावा. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.